नमस्कार, तुमचं ना इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझे नाव सचिन बाळासाहेब पोळ, मुक्काम बोरीव, पोस्ट व्याळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं, तर आता आपण वाई भागात आहे, इथं सर्वात जास्त स्ट्रॉबेरीचं पीक घेतलं जातं, बरोबर?
बरोबर.
तर आता हा तुमचा किती क्षेत्र प्लॉट आहे म्हणला?
हे 10 गुंठ्यामध्ये केलेलं.
10 गुंठे आहे. बरं, ह्याला तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं केलं?
लागणीच्या सुरुवातीला आपलं कृषी अमृत, RNPH आणि SSMच्या बॅगा वापरलेल्या आहे.
कृषी अमृत, हां हां, बागा वापरल्या. कृषी अमृत किती वापरलं?
कृषी अमृत 5 बॅगा वापरल्या, SSMची एक एक बॅग वापरलेली आहे, RNPHचे 600 ग्रॅमचं एक एक पॅकेट वापरलं.
बरं, आणि SSM आणि RMPH एक एक पॅकेट वापरलं. बरं, तर मग बेसोडोस वापरल्यानंतर तुम्ही लागण केली, पण काय बदल जाणवला तुम्हाला?
पहिला आम्ही रासायनिकच करत होतो, पण हां, मग स्ट्रॉबेरीवर म्हणजे करपा, बुरी याचा अटॅक लवकर व्हायचा.
बरं, ह्याच्या आधी तुम्ही रासायनिक शेती करत होता. बरं, लवकर व्हायचा. बरं,
मग वेदर वगैरे चेंज झालं की त्याच्यावर फवारणी वगैरे घ्यायलाच लागायची.
बरं, घ्यायला लागत होती. मग आता तुम्ही SCT वैदिकचा बेसोडोस टाकला, नंतर तुम्हाला काय ह्याचं जाणवलं का?
नाही, तसं मी कुठलं म्हणजे असा स्प्रे अजूनपर्यंत मारलं नाही, नाही मारलं कुठलंच नाही, केमिकलचा कुठलाच वापरला नाही.
मारला नाही, कुठलाच नाही, म्हणजे केमिकलचा वापरला नाही. मग ह्याला स्प्रे कुठलं वापरलं?
स्प्रे आपला हे क्रॉप चार्जर, fruit charger, हां हो,
हां, fruit charger, crop charger त्याचाच वापर केला सगळ्याचा. तर मला सांगा, आता हे तुमची लागण लेट आहे, बरोबर?
बरोबर. हां,
किती तारखेची लागण असेल?
ही साधारण सप्टेंबर एंडिंग.
सप्टेंबर एंडिंगची लागण आहे, लेट लागण आहे. जर आता जर आपण फळाची शायनिंग जर बघितली सर, बघू शकता, बघा फळाची शायनिंग. म्हणजे मला सांगा, ह्याच्या आधी पण तुम्ही केमिकल करत होता, तर त्यात आणि ह्यात काय बदल जाणवतोय तुम्हाला?
नाही, एवढी साईज तर होतच नव्हती, साईजला पण कमी आणि माल पण टिकत नव्हता.
बरं, टिकत नव्हता,
आता हे आपण आठवड्याभर तोडलं नाही आम्ही अजून.
आठवडा झाला तोडलं नाही,
हां हां, हे पॅकिंग आम्ही करतच नाही आहे, म्हणजे बँगलोरला वगैरे आमचा माल जायचा.
करतच नाही. मला एक सांगा, तुम्ही आठवडा झाला तोडत नाही, आता जर स्ट्रॉबेरीचं जर बघितलं तर एक दिवसात तोडावं लागतं, एक दिवसाच्या पुढे जर गेलं तर काय परिस्थिती होती?
तोडावं लागतं. हो, पाणीच होतं त्याचं.
पाणी. आज तुमच्या मालाला एक आठवडा झालाय तरी पण माल अजून हायच आहे.
हो हो, हां, आमचं इकडे कसं आहे, पर्यटन क्षेत्र जास्त आहे.
काय वाटतंय तुम्हाला? पर्यटन क्षेत्र जास्त आहे,
पाचगणी महाबळेश्वरवरून लोक इथं बोटिंगला यायला येतात, तर हे डायरेक्ट व्हिजिट करतात इथं आणि स्वतः तोडून माल, फक्त आपण त्याचं वजनच करायचं, बाकी काही करायचं नाही.
येत आहेत, बरोबर, विजिट करतात. काय करायचं नाही, पॅकिंग नाही, काय नाही,
हां, पॅकिंग अजिबात म्हणजे आत्तापर्यंत केलंच नाही आम्ही.
केलंच नाही.
बँगलोरला पहिलं जात होतं आपल्याकडून, पण बँगलोरचा आता विषयच नाही.
बरं,
डायरेक्ट आठवड्याला सॅटर्डे संडेला आपल्या इथून माल 40-50 किलो जातो.
जातो. मला आत्ताच्या परिस्थितीला रेट काय आहे आज?
आत्ता हे आपण SCT वैदिकचं प्रोडक्ट वापरल्यापासून ऑर्गॅनिकमध्येच आलं आहे ना हे सगळं.
हां पूर्ण, हां बरं,
तर आमचा आत्ता सध्या 300 ते 250 रुपये पर KGने माल जातो.
300 ते 250 रुपये. आणि जर आत्ता रेट काय चाललाय बाहेर?
आत्ता पॅकिंगला 150, 2 किलोला 150, 150चा भाव आहे.
हां, 2 किलोला 150 रुपये.
150चा भाव.
म्हणजे तुम्हाला
आणि तो पॅकिंगचा खर्च पण आहे त्याच्यामध्ये.
खर्च आहे, खर्चच नाही, म्हणजे तुम्हाला डबल रेट मिळतोय आज, डबल रेट मिळतोय.
ह्याच्यामध्ये पॅकिंगचा खर्चच नाही, काहीच नाही. हां, डबल रेट. बरोबर,
आणि टिकवण क्षमता वाढली.
जास्त.
एक आठवडा म्हणजे विश्वास ठेवणार नाही स्ट्रॉबेरी सारख्या पिकाला, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
आता तुम्ही करताय, तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे. आणि झाड जर बघितलं तर फुटव्याची संख्या, झाड पण चांगलं तयार झालंय, बरोबर.
हो.
आणि ह्याला सर्वात मोठा रोग कुठला आहे?
याला करपा आणि भुरी आणि डंप.
तुम्हाला काय वाटतंय, काय जाणवलं का तुम्हाला?
नाही, अजूनपर्यंत माझं म्हणजे मदर एवढा स्ट्रॉंग नव्हता, तरी पण झाडं बनलेली आहेत म्हणजे.
बरं, बनलेले आहेत झाडं, म्हणजे चांगली बनलेली आहेत तशी, आणि सेटिंग पण पडतंय.
हां, सेटिंग पण आहे.
काय काय सोडलं ह्याला तुम्ही नंतर?
याला सॉईल चार्जर, क्रॉप चार्जर, शिलाजीतची ट्रीटमेंट वगैरे केली.
हां, शिलाजीतची पण ट्रीटमेंट चालू आहे तुमची.
हो.
फळांची संख्या बघितली तर फळांची संख्या पण भरपूर आहे आणि फळाची क्वालिटी बघितली तर एक नंबर, शायनिंग पण बघा, बरोबर. काय मार्केटला म्हणजे आता शेतकरी जी नेत्यात माल तुमच्याकडून, काय त्यांची प्रतिक्रिया काय आहे?
बरोबर आहे. शेतकऱ्यांची म्हणजे साईज, म्हणजे त्यांच्या तुलनेत आपली साईज वगैरे, क्वालिटी वगैरे.
क्वालिटी आहे. आणि गोडीला
गोडीला पण चांगली आहे.
बरं बघा एक ह्यात जर बघितलं सर, हो का, आता हे पूर्ण पिकलेलं आहे बरं का, पिकलेलं असून पण ह्यात बघा पाणी आहे का जास्त, नुसताच घर आहे बघा, पूर्ण भरलेलं आहे.
नुसताच घर आहे.
आणि ही जर स्ट्रॉबेरी असती तर काय आत्तापर्यंत आली टेम्परेचर एवढं हाय टेम्परेचर वाढलं.
हो, सगळं पाणीच झालं असतं.
हां सर, आता ही जी स्ट्रॉबेरी बघितली सर, सांगतो ह्याच्या लव किती आहे बघा.
हो,
आणि ही स्ट्रॉबेरी आज पूर्ण पिकली, लाल आहे, बरोबर.
बरोबर.
आणि तुम्ही आता म्हणता की एक आठवडा झाला तोडली नाही, ही पूर्ण खराब झाली असती तर केमिकलवर असती ती, बरं.
हो, काळीच पडली असते आणि पाणी सोडलं असतं तिथं.
आणि हे जे टोक आहे, म्हणजे जे टोक येतं त्यासाठी किती शेतकरी खर्च करते तो?
हो, सेटिंगसाठी भरपूर खर्च करतात.
आणि स्टॉक असली तर स्ट्रॉबेरी एकदम दिसायला पण क्वालिटी दिसते म्हणून भरपूर शेतकरी खर्च करते.
बरोबर.
तुम्हाला काय वाटते
एक्स्ट्रा तो खर्च आहे त्याचा, ह्याच्यासाठी असं काय एक्स्ट्रा खर्च करण्याची गरज नाही.
त्याचा? SCT वैदिकमध्ये तुम्हाला करावा लागला का?
नाही नाही नाही.
नाही लागला. म्हणजे ही जी क्वालिटी आहे बघा, म्हणजे नॅचरल जी येणार आहे, तुम्ही जर त्याला पोषण दिलं, राम सर सांगतात बरोबर, तुम्ही पोषण दिलं तर तुम्हाला ते उत्पादन मिळणारच आहे.
मिळणार.
तसं हे जी क्वालिटी मिळाली बघा, कशी स्ट्रॉबेरी चमकते आणि लाल.
काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना जे स्ट्रॉबेरी पिकवतात?
रासायनिकच्या शेतीपेक्षा SCT वैदिकचे प्रोडक्ट वापरून स्वतःचं उत्पन्न जास्तीत जास्त वाढवा.
आणि ही आज जी खात आहे ही किती विषमुक्त आहे.
हो, बरोबर आहे.
आणि ही आपण जर केमिकल, आता तुम्ही पण शेतकरी, तुम्ही पिकवता ह्याच्या आधी पण किती
आता आमच्यात गावामध्ये 4 प्लॉट आहेत.
बर
लोक त्या प्लॉटला व्हिजिट देऊन आपली प्रोडक्ट बघतात, म्हणजे आपला माल बघून इथून घेऊन जातात.
माल बघून घेऊन जातात. म्हणजे
हां, बाहेर रेट कमी जरी असला आणि आपला जरा जास्त असला तरी लोक इथूनच पसंती देतात.
राम सर जे सांगतात की तुम्ही क्वालिटी पिकवा, तुम्हाला क्वांटिटी आणि शेतकरी येणारच आहे, ते आज तुम्हाला बघायला मिळते, बरोबर?
बरोबर. हो, बरोबर बरोबर
आज तुमच्या क्वालिटीकडे बघून शेतकरी तुमच्याकडे न्यायला येतात. काय वाटते तुम्हाला?
बरोबर. काय समाधान वाटतं.
आज जर तुमची जमीन पण सुधारते, बरोबर?
हो, बरोबर.
आणि विषमुक्त आज सगळ्या शेतकऱ्यांना खायला वाटते. स्ट्रॉबेरी बघितली तर आज केमिकल, पूर्ण केमिकल, बरोबर?
हां. बरोबर.
आणि ह्यात तुमचं फक्त एकट्याचं विषमुक्त आहे आता.
हो सर. आणि हा प्लॉट जो आहे ना, जास्त करून असा चुनखडीच्या मध्ये मोडतो आणि करप्याचा ह्याचा अटॅक आम्ही आता करत होतो तर जास्त यायचा, पण आत्तापर्यंत ह्याला बघा खाली पानं वगैरे बघाल तुम्ही, मला कुठंच असं.
मोडतो. हा, बरं. सर पानांची शायनिंग बघा की, पान पूर्ण चकाकतंय, शायनिंग आलं याला.
हो, चकते, बरोबर.
आणि मालाची क्वालिटी दिसते तुम्हाला आता इथे, म्हणजे फळाची संख्या म्हणा, हे फक्त लेट असल्यामुळं झाड अजून तसं डेव्हलप झालं नाही, लागणच लेट आहे त्यामुळं.
झालं नाही, बरोबर. लागण लेट आहे. हां,
पण तुम्हाला कुठेही करप्याचा याचा अटॅक दिसला नाही.
दिसला नाही, बरोबर.
काय सांगता तुमच्या मग
बोरीचा हा मला तर सारखाच आठवड्याला स्प्रे घ्यावा लागायचा ह्याच्या आधी, याच्यामध्ये नाही घेतला अजून कसला नाही.
लागायचा ह्याच्या आधी आणि ह्या वेळी SCT वैदिकमध्ये कसलंच नाही. चालेल, तुम
लोक असं म्हणतात की नाही का, तुम्ही हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट पहिल्यांदा वापरताय का आधीपासून वापरताय?
नाही नाही, मी मागच्या वर्षी वापरलेलं, पण मिश्र वापरलेलं, म्हणजे रासायनिक विथ SCT वैदिक केलं, कॉम्बिनेशन केलं.
कॉम्बिनेशन केलं तर लोकांचं काय समज आहे माहिती आहे का की ऑर्गॅनिकमध्ये जास्त खर्च होतो आणि उत्पादन कमी निघतं, त्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल?
पण ह्या वर्षी मी हां बरोबर. नाही नाही, असं काही नाही. कमी खर्चात जास्त उत्पन्न आपल्या ऑर्गॅनिकमध्येच आहे.
म्हणजे SCT वैदिकमध्ये निघू शकतो, बरोबर.
हो हो, बरोबर.
आता तुम्हाला सांगा, मागच्या वर्षी रासायनिकच्या तुलनेत आणि यंदाच्या खर्चाच्या तुलनेत किती बदल झाला, किती फरक पडला?
मागच्या वेळेस खर्च म्हणजे माझा बाहेरचा खर्च 40,000 झाला, म्हणजे
बाहेरचा
बापरे,
रासायनिक खर्च, औषधांचा आणि खतांचा.
रासायनिक फक्त औषधांचा ह्यावेळेस
यावेळेस आपला त्याच्यापेक्षा कमी झालेला आहे, तरी 20 पर्यंत गेलेला आहे आपला, 50%
किती झाला तरी, म्हणजे 50% बचत झाली.
खर्च निम्म्यावरती आला.
निम्म्यावर केला,
आपलं उत्पादन आपल्याला बाजारात विकायची गरज पडली
गरज नाही.
नाही
म्हणजे आपल्या साध्या भाषेत एका दगडात चार पक्षी मारले.
बरोबर बरोबर.
म्हणजे रामसर म्हणतात की SCT आणि SCT वैदिकनं पिकवलेल्या मालाला ग्राहक स्वतः शोधत येतात, असा
हां,
स्वतः
बरोबर.
तुम्हाला यंदा अनुभव आला का?
हो, आलेलं आहे.
कारण मला
आणि रिपीट रिपीट होतात.
शेतकरी रिपीट व्हायला लागले, म्हणजे जे ग्राहक येणार.
हो, ग्राहक आहेत ते रिपीट व्हायला लागले.
बरोबर.
आपला माल असा 15-20 किलो मुंबईला पण जातो.
मुंबईला पण जातात.
मुंबईला पण जातो.
बरोबर.
म्हणजे बाहेर 150 रुपये किलोनं मिळते, म्हणजे 150 रुपयाच्या बाजारभावाने मिळते, पण तुमची लोक 300 रुपयाला पण घ्यायला इथपर्यंत येतात.
हो, येतात येतात,
येतात.
त्याचं कारण तुमच्या मालाची
बरोबर. SCT वैदिक प्रोडक्ट
SCT
quality आणि सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा असला तुमचा जो विश्वास आहे ना, तो कुठेतरी सार्थकी झाला असं तुम्हाला वाटतंय का?
quality. बरोबर, हो हो, नक्की नक्की.
ह्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल?
SCT वैदिकचे प्रोडक्ट वापरा आणि उत्पन्न जास्तीत जास्त वाढवा, विषमुक्त शेती करा.
आणि विषमुक्त स्वतः पण खान, दुसऱ्याला पण द्या.
हो, दुसऱ्यांना पण करा.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.